नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि आम्ही सगळ्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बरेच प्रेक्षक एकतर शीर्षक बघतात, जसं आता मी दोन मुद्दे ट्रॅक केलेत. हा जो नागपूरच्या घटनेचा जो एफ आय आर आहे, ज्याची कॉपी आता माझ्याकडे आहे, छोटा आहे का तो अठरा पानी एफ आय आर आहे, तर ते तपशील देत असताना त्या तपशिलाचे संदर्भ समजून घेत असताना आधीच्या काही घटना पण नीट समजून घेणं गरजेचं आहे. जसं स्वतःच मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं की छावा चित्रपटामुळं महाराष्ट्रामध्ये एक प्रकारची अशी वातावरण निर्मिती झाली होती. खरं तर हा प्रतिप्रश्नही होऊ शकतो की छावा चित्रपट रिलीज झाल्यानंतरच्या मधल्या काळामध्ये कुठेच काही झालं नाही, पण त्यानंतर मात्र वेगळ्या पद्धतीची वक्तव्य आणि खास करून सत्ताधारी पक्षाची वक्तव्य आल्यानंतर त्याच्यामध्ये फ्यूल कुणी टाकलं. ऑब्व्हियसली नितेश राणे यांच्याबद्दल अनेक जणांचे आक्षेप आहेत. अबू आझमीनी वक्तव्य जी केली त्याच्यात त्यामुळे सुद्धा ते फ्यूल झालं. त्यामुळे चित्रपटाचा किती संबंध आहे आणि जे वातावरण तयार झालेलं होतं त्याची राजकीय कारणं, राजकीय हित साधण्याचा किती प्रयत्न झाला असा खरं तर प्रश्न असू शकतो. आणि निसंदिग्धपणे ज्या पद्धतीची वक्तव्य राजकारण्याकडून झालेली आहेत त्यामुळं वातावरणामध्ये वातावरणात एक प्रकारचा तणाव होता ते स्पष्टपणे दिसत होतं. दुसरा भाग आहे तो असा की त्या दिवशी प्रत्यक्षात काय घडलं, कारण आता असं दिसतं आहे जसं असादुद्दीन ओवैसी म्हणतायत त्याप्रमाणे की बजरंग दल, भीप ह्या संघटनांनी महाराष्ट्रभरामध्ये सतरा तारखेला खुलताबाद इथली औरंगजेबाची कबर काढण्यासंदर्भामध्ये आंदोलन करण्याची भूमिका जाहीर केली आणि त्यानंतर ते आंदोलन झालंय. परंतु नागपूरमध्ये मात्र जे ओवैसींनी ऑन रेकॉर्ड सांगितलं त्याप्रमाणे कुराणमधल्या काही गोष्टीचा उल्लेख असलेल्या आयाती वगैरे त्या जाळल्या गेल्या. प्रत्यक्षात पोलिसांनी असं म्हटलं की असं झालेलं नाही, ती एक अफवा होती. पण मग मधल्या काळामध्ये तो आंदोलनाचा भाग झाला, त्यानंतर पाच ते सहा तास कुठे काही घडलं नाही आणि नंतर मात्र जेव्हा दगडफेक झाली त्या मधल्या काळामध्ये इंटेलिजन्सचं जे कंप्लीट फेल्युअर नागपूरसारख्या शहरात की जिथे मुख्यमंत्री स्वतः गृहमंत्री आहेत त्यांच्या शहरातल्या, त्यामुळं एकतर क्रिया घडली आणि त्याला प्रतिक्रिया आली, हे तर मान्यच करायला लागेल. पण म्हणून काही एफ आय आर मधली गोष्ट गौण ठरत नाही, कारण आता हा जो अठरा पानाचा एफ आय आर आहे तो एफ आय आर न्यायालयामध्ये जाणार आहे आणि जसा एफ आय आर आहे तसाच तपास असणार आहे. त्यामुळे त्या तपासाच्या अनुषंगाने या गोष्टी पोलिसांना सांगाव्या लागतील. आणि एक मोठी तफावत जी पोलीस प्रमुख आणि नागपूरच्या माध्यमांना सांगितली आणि मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये जे सांगितलं त्याच्यात दिसते आहे. एक म्हणजे जेव्हा ती सगळी दगडं विटा दिसल्या तेव्हाच हा प्रश्न अनेकांच्या मनात आला होता, कारण आज national N I A investigation agency ही याचा शोध घेते आहे की काश्मीरमध्ये जशा पद्धतीनं स्टोन पेल्टिंगच्या पूर्वी घटना घडायच्या त्याच्यात आणि याच्यामध्ये सिमिलरिटी आहे का, किंवा एटीएस सुद्धा ह्या अनुषंगाने काही गोष्टी करू शकते. प्रथमदर्शनी जे पोलीस प्रमुखांनी नागपूरचे सांगितलं आहे त्याप्रमाणे घटना घडल्यानंतरची जी दगडफेक आहे त्या दगडफेकीमध्ये हे जे दगड वापरले गेले त्याचं मुख्य कारण तिथे बांधकाम सुरू होतं आणि ते बांधकाम सुरू असताना विटा, दगड, माती तिथे होती, त्याचाच वापर केला गेला. म्हणजे इथे सुद्धा पोलीस प्रमुख जे नागपूरचे सांगतात ते आणि महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री सांगतात ते, त्याच्यामध्ये निश्चित स्वरूपाची तफावत आहे. ही तफावत देवेंद्र फडणवीस यांच्या बोलण्यातनं सभागृहात जे निवेदन झाले ती पहिल्यांदा आलेली नाहीये. परभणीमध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सूर्यवंशींचा जो पोलीस कोठडीमध्ये अक्षरशः खून झाला, कारण ते पोलिसांनी मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे, हे श्री प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरून महाराष्ट्राला सांगितलंच होतं. आता बॉम्बे हायकोर्टाचे जे निवृत्त न्यायाधीश त्याची चौकशी करतायत त्याच्यामध्ये पण ते दिसू येऊ शकतं की त्यांना प्रचंड प्रमाणात मारहाण झाली, त्यातनं ते घडलं. परंतु सभागृहामध्ये मात्र पोलिसांची त्यांनी पाठराखण केली. आता ती पाठराखण त्या होम डिपार्टमेंटचे प्रमुख म्हणून केली असेल, पण वस्तुस्थिती पूर्णपणे वेगळी होती. इथे प्रथमदर्शनी तरी सभागृहामध्ये मुख्यमंत्र्यांनी दिलेली माहिती आणि नागपूरच्या पोलीस प्रमुखांनी सांगितलेली माहिती याच्यामध्ये निश्चित तफावत आहे. एक दुसरं, ज्या पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार झालं त्यानंतर ही घडलेली घटना आहे, त्यामुळे निव्वळ एफ I R वरती जाऊन चालणार नाही की एफ I R ह्या घटनेत असं असं घडलं, पण त्याच्या आधीची जी पृष्ठभूमी आहे ती पृष्ठभूमी नीट लक्षात घ्यायला हवी. एवढं सांगितल्यानंतर सुद्धा एफ I R महत्वाचा आहे. एफ I R मध्ये काय काय गोष्टी आहेत बघा, आणि इतकी कलमं पोलिसांनी लावली आहेत. अर्थात जे दंगेखोर आहेत कुठल्याही जाती धर्माचे असतील त्यांना वेळोवेळी योग्य त्या शिक्षेचा प्रसाद मिळायलाच हवा. तर अठरा पानी एफ I R आहे, हा माझ्या हातात आहे तो. एक दोन तीन चार पाच सहा जवळपास सत्तावन्न भारतीय फौजदारी संहितेप्रमाणे भारतीय न्याय संहिता दोनशे तेवीस, शहाण्णव, तीनशे चोवीस, तीनशे चोवीस, तीनशे चोवीस, सहा, पाच, चार, तीन, दोन असे वेगवेगळे सत्तावन्न कलम लावून पोलिसांनी हा गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये मुख्य जे तक्रारदार आहेत ते आहेत पोलीस ठाणे गणेशपेठचे पोलीस निरीक्षक ज्यांनी ही तक्रार दाखल केली आहे. आणि आरोपी सुद्धा एक दोन तीन नाहीये, आरोपी आहेत जवळपास एक्कावन्न. ऑब्व्हियसली बहुसंख्य आरोपी हे अल्पसंख्याक समुदायाचेच आहेत, म्हणजे सगळेच अल्पसंख्याक समुदायाचे आहेत. यासीर शरीफ, शेख फिरोज, शेख फिरोज, मोहम्मद युसुफ, मोहम्मद जुमान रजाक, अब्दुल पठाण, इकबाल अन्सारी, इजाद इस्माईल, अक्सर इस्माईल, एक विधी संघर्ष म्हणजे अल्पवयीन मुलगा आहे, मोहम्मद इजार मोहम्मद इस्माईल, शेख नासीर, फैजान समीर शेख वगैरे. ही सगळी यादी मोठी आहे. आणि शेवटचा आरोपी आहे यासीम शेख, समशून जमा इतर असे मिळून म्हणजे हे एक्कावन्न मिळून आणखी सहाशे लोक या सगळ्या घटनेमध्ये आरोपी आहेत. तर ही घटना कशी घडली आहे आणि काही गोष्टी ह्या मला बीप म्हणून सांगायच्यात, म्हणजे ते सांगणार नाहीये मी, पण त्या त्याचा उल्लेख आहे. आम्ही सौपणी जितेंद्र बाबूराव गाडगे, गणेशपेठ, ठाणे, नागपूर शहर, आम्ही सरकारतर्फे रिपोर्ट देतो की एफ I R सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता ते रात्री एकवीस नऊच्या दरम्यान पावत दिवसपाळी अधिकारी म्हणून कर्तव्यावर हजर असताना छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती असल्याने या निमित्त पोलीस ठाणे गणेशपेठ येथील छत्रपती शिवाजी महाराज गांधी पुतळा येथे गांधी गेट येथे विश्व हिंदू परिषद तसेच बजरंग दल यांच्या वतीने औरंगजेब याची कबर हटविण्यासाठी नारे निदर्शने करून औरंगजेब याचा प्रतिकात्मक पुतळा जाळला. मायनॉरिटीज डेमोक्रेटिक पार्टी एमडीपीचे शहराध्यक्ष फहीम खान शमीम खान वय अडतीस, राहणार संजय बाग कॉलनी, यशोधरा नगर, नागपूर यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस ठाणे येथे पन्नास ते साठ इस्मानी बेकायदेशीररित्या जमाव जमवून, म्हणजे आंदोलन झाल्यानंतरच लोकांना असं कळलं काहीतरी घडलंय म्हणून, त्यामुळे हे गृहस्थ पन्नास ते साठ लोकांना घेऊन पोलीस स्टेशनला गेले आणि त्यांनी लेखी निवेदन दिलं. तेव्हा गणेशपेठ पोलीस ठाणे येथे सैफर सैफ अली खान रऊफ खान वय अठ्ठावीस, शेख नदीम शेख सलीम वय पस्तीस, मोहम्मद शाहनवाज रशीद शेख वय पंचवीस वगैरे, आसिम शेख वगैरे असे बरेच लोक आहेत. जाळपोळ करणाऱ्या इस्माच्या विरोधात पोलीस ठाणे गणेशपेठ येथे हजर राहून त्यांचे निवेदनाप्रमाणे, म्हणजे हे जे ज्यांनी औरंगजेबाचा फोटो आणि ते जे काही जाळलं त्याच्या विरोधामध्ये यांनी एक तक्रार दिली, निवेदन दिलं. मग त्या निवेदनावर ह्या सगळ्यांची लोक आहेत. मग तिथे पोलिसांनी त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही आपापसामध्ये नऊ जणांच्या विरोधामध्ये हा गुन्हा दाखल झालेला असल्यामुळं तुम्ही आता फार काही हे करू नका, आम्ही ते बघू कसं मिटवता येईल. तरी सुद्धा पोलीस ठाणे येथे आलेल्या वरील नमूद इस्मानी त्यांच्या मुस्लिम धर्माचे लोकांना सदर घटनेच्या विरोधात सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे जे तिथे तक्रार देऊन निवेदन द्यायला गेले होते त्यांनीच पुन्हा नंतर मॉब जमा केला चार वाजताच्या सुमाराला, एकत्र जमून हिंदू मुस्लिम समाजामध्ये धार्मिक वाद निर्माण होईल या उद्देशाने कट कारस्थान रचून जवळपास पाचशे ते सहाशे मुस्लिम लोक छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक येथे जमा झाले. सदरवेळी त्यांनी सदरचा जमाव हा बेकायदेशीर असून आपण इथे जमा न होता आपापल्या घरी सुरक्षितरित्या निघून जावे असं वेळोवेळी माईकवर पोलिसांनी सांगितलं. मुद्दा क्रमांक एक, जर हे लोक निवेदन घेऊन तिथे आले होते आणि इतकं तणावपूर्ण वातावरण होतं तर मग इंटेलिजन्सचं इथं कम्प्लीट फेल्युअर आहे, कारण ह्याच लोकांनी निवेदन दिलं होतं सकाळी बाराच्या एकच्या सुमाराला, पाच वाजेपर्यंत ते लोकांना जमा करत होते. तिथे एक तर सायबरचं एवढं मोठं नेटवर्क असू शकतं, असायला हवं, आणि दुसरं पोलिसांचे स्वतःचे खबरी असतात, असायला हवेत. त्यांचं हे फेल्युअर आहे. आणि इथे श्री मच्छिंद्र पंडित जे पोलीस निरीक्षक आहेत ते सांगत होते वगैरे वगैरे, तरी देखील नमूद जमावातील कोणीही सदस्य काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. पोलिसांना त्यांचे कर्तव्य बजावण्यास रोखण्यास व तसेच सर्वसाधारण नागरिकांना मारहाण व सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करण्याच्या उद्देशाने फौजदारी पात्र कट रचून प्रत्यक्ष तसेच सोशल मीडियाद्वारे चिथावणी दिली.
ते एकमेकांना दंगा करण्याच्या उद्देशानंच हे करत होते. आता इथं बीप आहे, कारण मी ते सांगणार नाही की इथं काय म्हटलंय. हे एफ आय आरचा भाग असला तरी तो एक प्रकारे चिथावणीखोरच भावना आहे. पोलिसांच्या प्रती सुद्धा अप्रीतीची भावना पसरवली गेली. आणि महत्वाचा मुद्दा काय की दोन धर्मामध्ये शत्रुत्व निर्माण व्हावं वगैरे, पोलिसांनी धक्का हातबुक्कीने, दगडाने, घातक शस्त्राने पोलिसांना मारहाण करण्यात आली. आणि आता मात्र जी गोष्ट या सगळ्या जमावाच्या विरोधात अत्यंत कडक शासन त्यांना व्हावं अशी आहे, ती अशी आहे की सो अँड सो एक पोलीस महिला कर्मचारी, त्यांचं नाव नाही सांगणार, यांना महिला अंमलदार येते, यांना अंधाराचा फायदा घेत लैंगिक, तर ही गोष्ट ही अशी आहे की ती त्यांना कडक शासन देऊ शकते. आणि ती मी म्हणालो तसं मी त्या महिला अंमलदाराचं नाव नाही सांगणार, परंतु यांना अंधाराचा फायदा घेत लैंगिक भावनेने त्यांचा विवस्त्र करण्याच्या उद्देशाने युनिफॉर्मला तसंच शरीराला स्पर्श केला, त्यामुळे त्यांच्या स्त्री मनास लज्जा उत्पन्न झाली. त्यांनी इतरही स्त्रियांना अश्लील शिवीगाळ करीत त्यांच्या लैंगिक भावनेने त्यांच्यावर देखील हमला केला. काही महिला कर्मचाऱ्यांना पाहून अश्लील हातवारे करीत अश्लील शेरेबाजी केली. सदरवेळी बंदोबस्तासाठी आलेली व रस्त्यावर उभी असलेली कॉटन मार्केट ट्रॅफिक मीटर क्रमांक सो अँड सो. तर हे दुसऱ्यांदा महाराष्ट्रामध्ये घडतंय. मला आठवतं की रजा अकॅडमीचा एक मोर्चा मुंबईमध्ये होता, ज्याबद्दल नंतर श्री राज ठाकरे अनेक वेळेला बोलले, तिथे सुद्धा महिला कर्मचाऱ्यांच्या बद्दल अशीच कृती झाली होती. हे नागपूरमध्ये घडलं आहे आणि हे अत्यंत चुकीचं आहे. पोलिसांनी जो एफ आय आर दाखल केलाय त्यानुसार मी सांगतो आहे. तर हे अशा पद्धतीने केल्यानंतर मग नमूद जमा जमावातील जे लोक आहेत त्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई सुरू आहे. याच्यामध्ये कोण कोण जखमी झालं, शारीरिक वैशिष्ट्य काय त्या आरोपीची वगैरे ह्याचे पण तपशील याच्यामध्ये आहेत. आणि आता असं दिसतं आहे की पोलिसांनी आज दिवसभरामध्ये ह्या एफ आय आर प्रमाणे बऱ्याच गोष्टी ह्या पुढे तपासाच्या दृष्टीने केलेल्या आहेत. शस्त्र जमा केलेली असतील, त्या ज्या दगडविठा आहेत त्या जमा केलेल्या आहेत. हा एफ आय आर, त्याच्या आधीची तफावत, या एफ आय आर मधली पण तफावत, परंतु महिला कर्मचाऱ्यांच्या अंगावरती हात टाकण्याचा जो प्रयत्न दिसतो आहे त्याचंही विवेचन आम्ही महाराष्ट्रासमोर मांडलं. याबद्दल तुमचं काय मत आहे ते जरूर कळवा. या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे काही महत्त्वाचे मुद्दे असतील तेही कळवा. आणि महत्त्वाचं म्हणजे आमचं यूट्यूब चॅनल आणि सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. थांबूया.